पासून त्या ठिकाणी असलेल्या आमच्या महाराष्ट्र नगरपर्यंत आणि केवळ झोपड्या नाहीत तर महापालिका अनधिकृत बांधकामाच्या बाबतीत डोळेझाक एवढी करते आहे की माझ्या मतदारसंघात असलेला रामदास नाईक मार्ग म्हणजे हिल रोडवर हायकोर्टाने आदेश दिले की तुम्ही आता जे शँटी स्टॉलवाल्यांचे हॉकर्सचे आले त्याच्यावर कारवाई करा. हायकोर्टाने सांगून सुद्धा कारवाई रेग्युलर होत नाही. लिंकिंग रोडवर अध्यक्ष महोदय तीच आहे, स्टॉलची साईज 2 फूट आणि त्याच्या पुढे 15 फूट त्याच्या डिस्प्लेची साईज आहे अध्यक्ष महोदय. हॉकरच्या बाबतीत सुनील राणे सांगू शकतील अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, एन्क्रोचमेंट रिमूव्हल या विषयावर महानगरपालिकेने एक श्वेतपत्रिका काढावी आणि ते 15 दिवसामध्येच काढावी असे आदेश सरकार देणार का? नंबर 1. अध्यक्ष महोदय, नंबर 2, आम्हाला एक महानगरपालिकेने 4-5 वर्षापूर्वी एक असं सुंदर स्वप्न दाखवलं आणि त्या काळामध्ये असं होतं अबूभाई, जो भी अच्छा सुंदर सपना होगा ना वो मुंबई शहर के लिए दिखाया जाएगा, लेकिन सरकार जब आपकी थी, मुख्यमंत्री जब उद्धव जी थे, तब वो सुंदर सपने का काम सिर्फ वर्ली या बांद्रा पूर्व में होगा. वर्ली में युवराज का कॉन्स्टिट्यूएंसी, बांद्रा पूर्व में साहब रहते इसके लिए, और कहीं पर मुंबई में नहीं. आणि त्या काळामध्ये अध्यक्ष महोदय आम्हाला सांगितलं होतं की सॅटेलाइट मॅपिंग करू आम्ही, अनधिकृत बांधकामावर लक्ष ठेवण्यासाठी GIS माध्यमातून सॅटेलाइट मॅपिंग करू, म्हणजे आम्हाला करणारे कोण, केलेलं किती आहे, किती फूट केलाय, केव्हा केलाय, उजवीकडे डावीकडे सगळं कळेल, आम्ही त्याच्यावर कारवाई करू, 3D mapping करू. अध्यक्ष महोदय, जे वरळीसाठी निर्णय त्या काळात महापालिकेने घेतला तसाच HOS Vandre पश्चिम, खार पश्चिम, सांताक्रूज पश्चिम माझ्या मतदारसंघात आणि पर्यायाने मुंबईत आपण अशा पद्धतीने सॅटेलाइट 3D मॅपिंगचा निर्णय महानगरपालिकेने अनधिकृत बांधकामावर रोख लावण्यासाठी करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न, एक कायदा खूप पूर्वी माननीय गृहमंत्री पण आले, त्यामुळे मला असं वाटतं की त्याला न्याय मिळेल. पूर्वी त्याची भीती खूप होती आणि तो कायदा होता slum lord and bootleggers act. या स्लम लॉर्ड्स अँड बुटलेगर्स ऍक्ट मध्ये जो आरोपी दोनदा पकडला गेला त्याला संघटित गुन्हेगारीमध्ये तडीपार करायचे, कारवाई करायचे. माझा तिसरा प्रश्न आहे माननीय मंत्री महोदयांना, स्लम लॉर्ड्स अँड बुटलेगर्स ऍक्ट मध्ये गेल्या वर्षभरामध्ये किती झोपडपट्टी दादांवर तुम्ही कारवाई केली, या 3 प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं.
मंत्री महोदय.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आशिषजींनी अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये जो अहवाल सादर करावा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे, त्या संदर्भित निर्देश हे महानगरपालिकेला दिले जातील आणि झोपडपट्टी गुंडांच्या बाबतीबद्दलची माहिती माझ्याकडे आता नाही, ती पटलावर ठेवली जाईल.
सन्माननीय सदस्य सुनील राणे.
अध्यक्ष महोदय, या आजच्या या लक्षवेधीमध्ये जर आपण संपूर्ण सभागृहाच्या सदस्यांची मागणी लक्षात घेता आपल्या लक्षात येत आहे की झोपडपट्टीची होणारी प्रचंड वाढ आणि सरकारी जमिनीवर सतत होणारं अनधिकृतपणाने होणारं बांधकाम.
पाचवी घेऊ. हा,
अध्यक्ष महोदय, माझी मागणी या सभागृहाच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांकडे आहे की अनेक अनेक वेळेला आपण चर्चा केली, अनेक वेळेला त्याच्यावर आपण अनधिकृत बांधकामावर कारवाई पण केली.
काय बघायचं? आणि हेच सांगतात वॉर्ड ऑफिसरांना थांबव म्हणून, हेच सांगतात वॉर्ड
उदाहरणार्थ बोरिवलीमध्ये असलेल्या एका मोठ्या अनधिकृत बांधकामावर आपण कारवाई केली, निष्कासन केलं.
तोडू.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कधी चांगलं काम केलं, पण आपण त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा केली. पण अध्यक्ष महोदय, माझी मागणी अशी आहे की भूमाफिया या मुंबईमध्ये चारी बाजूला पसरलाय आणि सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या भूमाफियांवर कारवाई झाली पाहिजे, या भूमाफियांना जेलमध्ये घातलं पाहिजे. मग ते वरळीमध्ये असतील, बांद्रामध्ये असतील, बोरिवलीमध्ये असतील, यांच्यावर जोपर्यंत आपण धडक कारवाई करणार नाही तोपर्यंत मानखुर्द गोवंडीमध्येच नाही तर संपूर्ण मुंबईमध्ये झोपडपट्ट्यांवर आपण अंकुश आणू शकणार नाही.
हा, कोण
अध्यक्ष महोदय, अशी स्थिती आहे. आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली तर चारी बाजूला सरकारी जमिनी गिळंकृत करण्याचं षडयंत्र या मुंबई शहरामध्ये करणारे लोक कोण आहेत? आणि त्याच्यामुळे आपण जर पोलिसांकडून याची माहिती घेतली, महानगरपालिकेचा एखादा संबंधित अधिकारी असेल, झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून सरकारी जमिनीवर हजारो ट्रकची भरणी करणारे लोक असतील, एका बाजूला फॉरेस्ट लँडवर भरणी होते आणि रातोरात त्याच्यावर झोपडपट्टी उभारली जाते, रातोरात त्यामध्ये अनधिकृत बांधकामं उभारली जातात. अध्यक्ष महोदय, माझी मागणी अशी आहे की सन्माननीय मंत्री महोदयांनी याच्यामध्ये लक्ष देत असताना फॉरेस्ट लँडवर, म्हणजे ज्याला आपण वनजमिनी म्हणतो, त्या वनजमिनीवर सतत होणार बांधकामाच्या माध्यमातून होणारी भरणी, आणि या जमिनी सरकारी असतात, सरकारीच्या बाजूला खासगी जमिनी असतात आणि अध्यक्ष महोदय या जमिनीवर सर्रासपणाने भरणी केली जाते.
यांच्या बसू दे ना. हा.
हजारो ट्रक फॉरेस्ट ऑफिसरच्या समोरच्या गल्ल्यांमध्ये भरणी होते, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही. माझी मागणी सन्माननीय मंत्री महोदयांना अशी आहे की ज्या सरकारी जमिनी आहेत, ज्याच्यामध्ये सरकारी योजना येणार आहेत, एका बाजूला केंद्र सरकारच्या जमिनी असतात, एका बाजूला जिल्हाधिकाऱ्यांच्या जमिनी असतात, एका बाजूला म्हाडाच्या जमिनी असतात, शेकडो एकरवर पसरलेल्या म्हाडाच्या जमिनींवर सुद्धा सतत अनधिकृत बांधकाम होतात. अध्यक्ष महोदय, याच्यावर आपण कारवाई करणार का? त्याच्यासाठी कोणती यंत्रणा आणणार? याच्याबद्दलची निश्चितपणाने मंत्री महोदयांनी चर्चा करावी.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला त्याचं उत्तर मी योगेश सागर साहेबांच्या प्रश्नाला देताना देखील दिलेलं आहे. या संदर्भामध्ये IAS officer नेमून या संदर्भातली सगळी चौकशी केली जाईल आणि तो अहवाल पटलावर ठेवला जाईल. दुसरा, आशिष शेलार साहेबांनी जी मागणी केलेली होती की सॅटेलाइट मॅपिंगची, ती देखील जी एका मतदारसंघापुरती मर्यादित आहे ती पूर्ण शहराभर ती कारवाई केली जाईल.
सन्माननीय सदस्य नारायणराव.
अध्यक्ष महोदय, आपल्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला एक विषय मी सभागृहामध्ये सांगू शकतो आपल्या माध्यमातून. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नागपूर येथील चैत्यभूमीवर काही आंदोलन चालू आहे. काही समाजाची लोक आंदोलन करतात. त्या आंदोलनामध्ये सरकारची तातडीने लक्ष देऊन सरकारचं या बाबतीतली भूमिका काय हे सरकारने या सभागृहामध्ये आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगितलं पाहिजे अशी विनंती माझी.
मुख्यमंत्री.
अध्यक्ष महोदय, नागपूरला दीक्षाभूमीवर एक आंदोलन सुरू आहे. मुळामध्ये दीक्षाभूमीच्या विकासाचा एक आराखडा हा त्या ठिकाणी तयार करण्यात आला. जवळजवळ 200 कोटी रुपये या आराखड्याकरता राज्य सरकारने दिलेले आहेत. दीक्षाभूमी स्मारक समितीने हा संपूर्ण आराखडा त्या ठिकाणी फायनल केला आहे, त्यांनी मान्य केलेला आहे. त्यानुसार त्या ठिकाणचं बांधकाम चाललेलं आहे. मात्र आज त्या ठिकाणी एक आंदोलन होत आहे की ज्या आंदोलनामध्ये या ठिकाणी दीक्षाभूमीला जे काही अंडरग्राऊंड पार्किंग आहे ते पार्किंग करण्यात येऊ नये, याचा कुठेतरी स्ट्रक्चरला धोका होईल अशा प्रकारचं आंदोलन चाललेलं आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे. त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय या कामाला स्थगिती देण्यात येते आणि सगळे जे काही लोक आहेत, आंदोलक असतील किंवा इतर जे सगळे स्टेक होल्डर्स असतील, यांची दीक्षाभूमीच्या स्मारक समितीच्या समवेत बैठक घेऊन आणि त्यानुसार या आराखड्यामध्ये काय बदल करायचे असतील ते बदल सगळ्यांनी मिळून सुचवावे. त्या बदलानुसार किंवा जो काही निर्णय त्या बैठकीत होईल त्यानुसारच पुढचं काम केलं जाईल. कारण पवित्र दीक्षाभूमी हे जरी त्याचं संचलन स्मारक समिती करत असली तरी देखील संपूर्ण भारताचं एक मॉन्युमेंट म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो आणि म्हणून अशा प्रकारच्या विकासामध्ये
येतोय. Thank you. नाही सर.
कोणतेही वेगवेगळे मतं असणं हे योग्य नाहीये आणि वेगळी मतं असतील तर ती सगळी एकत्रित करून योग्य प्रकारे त्याचा निर्णय झाला पाहिजे असं सरकारचंही मत आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आराखडा सरकारने जी स्मारक समिती आहे त्या स्मारक समितीने सांगितल्याप्रमाणे तयार केला, त्यानुसार पैसे त्याला दिलेले आहेत आणि आता त्याला स्थगिती देण्यात येते आहे आणि पुन्हा एकदा स्मारक समिती आणि सर्वांची बैठक घेऊन त्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतल्यानंतरच पुढचं काम त्याचं करण्यात येईल.
धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 5.
लक्षवेधी क्रमांक 5.
प्रमाणे.
माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या नांदेड मतदारसंघातील सिडको भागातील नागरिकांचा अत्यंत अतिशय जिव्हाळ्याचा विषयाची लक्षवेधी सूचना मांडली आहे. अध्यक्ष महोदय, 1980 मध्ये शासनाने सिडको प्रकल्प उभारण्यात आला. काही कालावधीनंतर ती बॉन्डवर खरेदी झाली आहे. अध्यक्ष महोदय, सिडको संचालक मंडळ आणि ठराव क्रमांक 9205 दिनांक 2/5/2005 या दरम्यानच्या माध्यमातून मूळ मालकाच्या अनुपस्थित 278 घरे हस्तांतरित करण्यात आली. पण त्यावेळी 1200 घरे शिल्लक होती. पण सिडको विभागाने 2005 या ठरावाच्या माध्यमातून प्रसार केला नाही, त्यामुळे ती हस्तांतरित करायचे थांबले आहे. अध्यक्ष महोदय, आज उत्तरामध्ये सांगितले आहे महानगरपालिका सुविधा पुरवते, पण आज त्यांना बांधकाम परवाना मिळत नाही, कर्ज मिळत नाही, त्यांना स्वतः बांधकाम करता येत नाही आणि मूलभूत सुविधा सुद्धा नाहीत. ही आज रोजी 1200 घरे मोडकळीस आली आहेत. मागील 15 वर्षापासून प्रतिनिधी ही मागणी करत आहेत. माझ्या निवेदनानुसार तत्कालीन नगरविकास मंत्री, आजचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या समेत बैठक पार पडली होती. त्या बैठकीत प्रस्तुत प्रकरणी मूळ मालकाच्या अनुपस्थित घराचे हस्तांतरण करण्याच्या अनुषंगाने सर्व कायदेशीर बाबी तपासून सिडको संचालक मंडळाने धोरणात्मक निर्णय घ्यावा असा निर्णय झाला होता. पण अध्यक्ष महोदय, आज मी 4 वर्षापासून तुमच्या माध्यमातून मागणी अशी केली आहे की सिडकोनी चूक केली आहे. त्यांनी ठराव क्रमांक 9205 दिनांक 2/5/2005 प्रसार माध्यमातून माहिती किंवा जनजागृती नसल्यामुळे ह्या ठरावाचा पुनर्जन्म करावा आणि तुम्ही दिलेल्या गोल गोल उत्तरामध्ये दिलेले आश्वासन पूर्ण करणार का व याची कालावधी सांगून सिडको रहिवाशाला न्याय देणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्याच्यामध्ये सिडकोला नियोजन प्राधिकरणी म्हणून 1975 सालामध्येच नेमण्यात आलेलं होतं आणि काही वर्षापूर्वी या सगळ्या घरांच्या बाबतीमध्ये एक अभय योजना लागू केलेली होती. तशा पद्धतीची अभय योजना पुन्हा लागू करायची जर असेल तर जॉईंट MD CIDCO, collector Nanded आणि महानगरपालिका आयुक्त नांदेड यांच्या तिघांच्या म्हणजे MD, joint MD CIDCO यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल आणि त्यांनी जर शासनाला शिफारस केली की पुन्हा एकदा अभय योजना सुरू करायची आहे तर ती काही कालावधीसाठी अभय योजना सुरू केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक 2. सावंत साहेब.
लक्षवेधी क्रमांक 2.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्ह्यातील आमच्या राजुरा विधानसभा मतदारसंघातील गोंडपिपरी हा आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त तालुका आहे. 30 खाटाचा आपण ग्रामीण रुग्णालय मध्यंतरी 1982 साली आपण बांधलं होतं. त्या ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती अशी झालेली आहे आता की ते पडण्याजोगं आहे असा सर्टिफिकेट मिळालेला आहे आणि स्ट्रक्चर ऑडिट जेव्हा केला आपण तर नवीन इमारत बांधण्यासाठी आवश्यकता आहे. मी माननीय जिल्हाधिकारी, माननीय आपल्याला सुद्धा पत्रव्यवहार केला, परंतु इथं जागेचा अभाव असल्यामुळे आपण ते बांधू शकत नाही आहोत आणि हे.